राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विधानसभेच्या प्रचारार्थ राजश्री मुंडे ह्या गावनिहाय दौरा करतायत आणि आज त्या बोधेगावमध्ये येणार आहेत आणि बोधेगावकर पूर्णपणे सज्ज झालेत. माऊली तात्या गडदे माझ्यासोबत आहेत. काय पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते कामं झाले गेली?
सर्वप्रथम मी बोधेगावच्या सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो, कारण मला गेल्या दीड वर्ष दोन वर्षापूर्वी ग्रामपंचायतीचं इलेक्शन झालं आणि दोन वर्षामध्ये आम्ही जे काही कामं केले सर्वांच्या सहकार्यानं, इथं ताईचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर आहेत, साहेबाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर आहेत, आदरणीय टी पी सरचे कार्यकर्ते आहेत आणि सगळ्याचं सहकार्य आमचं बोध बोधेगावनं एक कुप्यानं आम्ही पांदन रस्ते असतील, शाळेचं काम असेल, अनेक कामं आहेत आमच्या, रस्त्याचे कामं असतील, आम्ही चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. संजय गांधी निराधारच्या पगारी असतील, लाडकी बहिणीच्या पगारी असतील, आटोकाट सगळेजण कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आम्ही पगारी करण्याचे हे ते कामं केलेले आहेत. त्यामुळं साहेबांना भरभरून इथं वटी फाटल असं मतदान सर्व गावकऱ्यांच्या वतीनं देण्याचा प्रयत्न करूया.
पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते म्हणजे दिसत नाही, थोडी कमी प्रमाणामध्ये दिसतात, नाराज.
नाही नाही, चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते आहेत इथं, परंतु तुम्हाला दिसत नाहीत म्हणजे आम्ही भांडणं करीत नाहीत म्हणून तुम्हाला दिसत नाहीत.
अच्छा अच्छा, ओके. काय वाटतंय पाच वर्षामध्ये कोणकोणते विकास कामं झाली बोधेगावमध्ये?
बोधेगावमध्ये या पाच वर्षामध्ये भरपूर असे काही विकास कामं झालेत, रस्त्याची कामं झालेत, प्लस जे काही निराधार लोकांना जवळपास गावामध्ये दोनशे निराधारांना पगारी सुरू केल्यात. आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली अजूनही विकासाचा गाडा आम्ही चालूच आहे.
तुम्हाला काय वाटतंय कोण आता खरं तर पाच या पुढल्या काही कार्यकाळामध्ये आतापर्यंत तर काम जे झाले ते ग्रामस्थ म्हणून सांगतायत. आणखीन एक प्रश्न जसं की मी माऊली तात्या गडदे यांना उपस्थित केला होता की धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आणि पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते त्यांचं मनोमिलन झालंय का?
झालंय ना,
दिसतात का?
मनोमिलन झाल्यामुळेच एकत्रित या ठिकाणी उपस्थित आहेत. अगर अगर मनोमिलन मनोमिलन झालं नसतं तर या ठिकाणी एकत्रित आलेच नसते ना.
यापूर्वी तुम्ही कोणत्या पक्षाचं काम केलं?
भारतीय जनता पार्टी, मी माझ्या जन्मापासून भारतीय जनता पार्टीत काम करतो.
काय खरं तर निवडणूक ही रंगतदार पाहायला मिळाली, एकदम शांत वातावरणामध्ये निवडणूक या ठिकाणी पार पडते, कधी नव्हे ते, आणि पंकजा मुंडे धनंजय मुंडे हे एकत्रीकरण आलेत, कसं पाहताय?
तो <clears throat> Maharashtra राज्याच्या लेवलवरती भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिंदे सेना शिवसेना गट हे प्रामुख्याने प्रमुख म्हणून महाराष्ट्रात हे पक्ष एकत्रित आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा भारतीय जनता पार्टी गेल्या दहा वर्षापासून बरोबरच आहे, दोन हजार चौदापासून.
खरं तर धनंजय मुंडे यांची जी जागा आहे, सीट जी आहे शुअरली निघून जाईन की काही अडचणी येऊ शकतात?
शंभर टक्के.
काही अंदाज बांधता बांधलाय का तुम्ही? एक कार्यकर्ते म्हणून तुम्ही वावरताय, अंदाज बांधलाय का काही, किंवा किती मतांनी धनंजय मुंडे?
हे बघा, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजाताईंना चौऱ्याहत्तर हजार आठशे पंधरा मताची आघाडी मिळालेली परळी विधानसभा मतदारसंघातून. आमचा असा विश्वास आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये थोडाफार फरक असतो, कारण लोकसभेची निवडणूक धोरणात्मक याच्यावर होत असते आणि विधानसभेची निवडणूक आपल्याला विकासासाठी कोणतं नेतृत्व चांगलं राहील, बरं राहील ह्याच्यावर अवलंबून असते. आणि म्हणून इथं प्रतिस्पर्ध्यापेक्षा निश्चितच या राज्याचे कृषीमंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब
किती किती मताने विजय होते जसं?
चौऱ्याहत्तर आठशे पंधरापेक्षा निश्चित विक्रम होईल, एक लाखाच्या जवळपास आम्हाला अपेक्षा आहे.
हम्म. काय खरं तर आता एक तरुण नात्यानं इथं अं, त्यांच्या कुटुंबियाच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबलायत, काय अंदाज बांधतायत परळी मतदारसंघात?
या ठिकाणी आज बोधेगावमध्ये माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब यांच्या प्रचारार्थ राजश्री वहिनी साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. आम्ही त्यांच्या स्वागतासाठीच संपूर्ण बोधेगाव या ठिकाणी उत्स्फूर्त स्वागतासाठी थांबलेलो आहोत. सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व मित्रपक्षाचे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आम्ही राजश्री वहिनी साहेबांचं स्वागत करण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत.
खरं तर दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, हे समीकरण बघायला मिळत होतं. दोन्ही अं, जे गट जे आहेत ते पंकजा मुंडेंचा गट असेल किंवा धनंजय मुंडेंचा गट असेल, हे दोन्ही अं, ब- बाजूला होते. मग खरंच पूर्ण आता कार्यकर्ते एकत्रीकरण झाले.
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही दोन हजार एकोणीसला आमने सामने लढत होती, परंतु या राज्याचा जर एक विचार केला तर या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र या ठिकाणी लढत आहेत. महाराष्ट्र राज्याच्या माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे, त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते एकदम त्यांचं मनोमिलन झालेलं आहे. त्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात धरलेली आहे, त्यामुळं मंत्री महोदय साहेबांचा विजय निश्चित एक लाखाच्या पुढं आहे ही सांगायला काही वावगं ठरणार नाही.
काय वाटतंय तुम्ही ज्येष्ठ नागरिकांचा अंदाज काय बांधतायत तुम्ही? खरं तर आगळी वेगळी निवडणूक पार पडती, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्रीकरण आहेत, काय वाटतंय धनंजय मुंडे किती मताने विजय होते?
ही बहीण भाऊ एकत एकत्र आल्यामुळं बरं का, एकत्र आल्यामुळं खूप इथं जोमानं जोमानं अं, मतदान होईल चांगल्यापैकी. आणि धनंजय मुंडे साहेब कमीत कमी पन्नास हजाराच्या लीडनं येतील कमीत कमी.
पन्नास हजाराच्या. तुम्हाला काय, तु-, मला एक सांगा, या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुमच्या गावामध्ये कोणकोणते कामं झाले ते बी धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून, असं काही सांगता येईल का?
हो, म आपले ते विहिरीचं विहीर दिली, पाईपलाईन असे गावाला पाणी पिण्यासाठी जवळजवळ आमच्या इथं जलस्वराज्य दोन योजना दिल्या आता. आणि असे मोठे असे सामुदायिक कामं बी बरेच झाले इथं.
म्हणजे या, या, यापूर्वी कशी ताण भागवायचे तुम्ही?
अशीच भागवायची ते.
हां, धनंजय मुंडेनं सर हिर खांदली, प- पाणी दिले, प गावाला पाणी आहे सगळ्या प्यायला, बिंदास पाणी पितात, किती बी पाणी, चोवीस तास पाणी आहे. हां.
कसं आहे आजूबाजूच्या गावाची परिस्थिती कशी वाटते पाण्यासंदर्भात आणि इथला काय तुलनात्मक फरक काय वाटतो?
आता तुम्हीच त्या गावचे ज्या किती ठिकाणी पाणीच पोचलेलं नाही अनेक दिवसापासून. खरोखरच आमचं गाव भाग्यवान आहे. आमच्या गावाला मूलभूत सुविधा जर विचार केला ह्या पंचवीस खेड्यामधल्या,
तुमचं गाव इतर गावांना पाणी पुरवठा करतंय त्याच्यामुळं
पाणी प- पाच सहा आठ गावाला पाणी पुरवठा आमच्या गावातून आहे. आणि आम्ही आमचं भाग्य याच्यासाठी समजतो, ज्या आमच्या माता माऊलींना, आमच्या ज्या आजोबा पंजोबांनी ज्यांनी शेती दिली आणि शेती देऊन ज्या आमच्या त्या ज्यांनी प्रस्ताव मांडला तळा तळ्यासा तळ्यासाठी आणि तो तलाव मोठा झाला आणि त्याच्यामुळेच आमचं हे भाग्य उजळलेलं आहे. आणि योजनेच्या बाबतीत सांगायची तर काही गरजच नाही, तुम्हाला सांगतो. आज आमच्या धनंजयजी मुंडे साहेबांच्या माध्यमातून आमच्या या बोधेगावला मी आकडा जर सांगितलं तुम्हाला सांगतो तर अतिशय अ, नवल करण्यासारखं आहे. जवळपास पाच अ, कोटी रुपयाचे काम आम्ही एका दीड वर्षामध्ये आज केलेले आहेत. त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पांदन रस्ते खरोखर या जिल्ह्यामध्ये असे रस्ते नसतील असे जिल्हे आम्ही टॉपचे रस्ते केलेले आहेत. बिलकुल म्हणजे ह्याच्यामध्ये हे केलं नाही, सिमेंटचे रस्ते.
पानन रस्त्याचा विषय काढलाय. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ते वगैरे पानन रस्ते व्यवस्थित आहेत?
झालेत एम आर जी मधून रस्ते ब- बरेच प्रत्येक शेतकऱ्याला झालेतच सध्याचे रस्ते.
आणखीन काही काम बाकी आहेत का दादा पानन रस्त्याची?
राहिलेले करते की आता ह्या.
राहिलेले आणखी पाच वर्षात
हा.
मग काय धनंजय मुंडे साहेबांना परत निवडून द्यायचं का?
होऊन जाते.
हा, द्यायचं ना.
काय कोणकोणत्या योजनेचा लाभ उचलताय माऊली तात्या गडदे, धनंजय मुंडे यांच्या सहकार्याच्या माध्यमातून, वाल्मिक अण्णा कराड साहेब यांच्या माध्यमातून?
पगार ही उचलीत आता.
बर.
हां, मोदीची पगार उचलीत आता. हो.
मोदीची पण बाकी निराधारची वगैरे?
हो, आहे ना, निराधारची बी आहे.
इकडं लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले का?
हा, मिळाले की.
मिळाले का?
हा, पगार
मग आता लाडकी बहीण खुश आहे का ह्या सरकारवर?
आहे की खुश.
बर.
हा हा, खुश आहे.
इकडं तुम्हाला कोणता लाभ भेटतोय का शासकीय योजनेचा?
ते भेटते ना.
कोणत्या?
ते पगार भेटते.
कोणती?
ते काय म्हणते तू?
लाडकी बहीण योजनेची
निराधार प निराधारचे पगार हां.
कुणाच्या माध्यमातून चालू झाली?
तात्याच्या.
बर.
हां.
तात्याच्या धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून चालू झाली. मग समाधानीत का?
भाऊनच केलं आहे आम्हाला.
या अगोदर अशा काही योजनेचा लाभ भेटायचा का यापूर्वी?
हो ना, आधी नव्हता ना.
अगोदर भेटायचा का अगोदर?
नाही नाही, हे चालू केलं तसंच भेटलाय ना.
आम्हाला या पाच वर्षामध्ये आम्हाला घरकुलं दिले तर आम्हा आम्हाला पगारी केल्यात आमच्या आमचा आमचे शंभर टक्के विश्वास भाऊवर आहे.
हा.
बरं, जेवढा म्हणजे निधी येईल किंवा शासकीय योजना येतील त्यापेक्षाही अपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांच्या वाढतात. कोणकोणत्या अपेक्षा आहेत आणखीन काही अं, शासकीय योजनेचा लाभ मिळण्याच्या?
आमची काय नाही तशी योजना. आम्हाला जन्माचं केलं खाया आमचं काय आहे.
तो एक मिनिट, थोडं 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 बाजूला सर का तुम्हाला भेटले का लाडक्या बहीण योजनेचे पैसे?
भेटले.
बर. मग काय लाडकी बहीण समाधानी काय सरकारवर?
हो.
कोणकोणती अपेक्षा आहे, काय काय भेटले या पाच वर्ष कार्य काळामध्ये, असं काही सांगता येईल का तुम्हाला?
घरकुल भेटलं,
पुन्हा आणखीन लाडक्या बहिणीचे पैसे भेटले. सगळ्या सुविधा आम्हाला भेटल्या.
बाकी तुम्हाला काही सांगता येईल का? तुम्हाला काही शासकीय योजनेचा लाभ भेटलाय का?
हो, भेटलाय.
कोणकोणत्या?
आम्हाला इथं कर्ज भेटलेलं आहे त्यांच्यामार्फत गटाला. भाऊनच केलेलं आहे सगळं.
आता काही बचत गट चालू आहेत का इथं?
हो, भरपूर चालू आहे इथं.
किती चालू आहेत बचत गट?
तीस आहेत, बत्तीस आहेत.
बत्तीस बचत गट चालू आहेत.
हो, म्हणजे गावात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर महिलांच्या प्रतिक्रिया आणि मतदारांच्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काय आपण अपडेट जाणून गेले, काही कार्यकाळ हे माजी सरपंच म्हणून काम जे आहे ते पाहिले. तुमच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते कामं झाली गेली?
या सांगतो मी सगळं.
कोणकोणते कामं झाले गेले?
या ठिकाणी गेली दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत जे कामं केले त्यांचा आढावा मी थोडक्यात सांगत आहे. पहिलं काम केलं असेल आरोग्य मरणाचा जे विषय असतो फिल्टर पाण्याचा, तो फिल्टर पाण्याचा आम्ही विलक्षण झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये फिल्टर पाण्याचं जे आश्वासन दिलं होतं आम्ही, ते गावाला आम्ही पाच रुपयामध्ये फिल्टर पाण्याचं आम्ही ती योजना आम्ही राबवलेली आहे.
अगोदर उपलब्ध होत नव्हतं पाणी ना,
अगोदर पाण्यामुळं बिमाऱ्या हे गावामध्ये खूप वाढत होत्या, पण त्याच्यानंतर फिल्टर पाणी केल्यानंतर जी गावची मूलभूत जी समजा आरोग्याची जी सुविधा असते ती या पाण्यापासून कमी झाली. त्याच्यानंतर नाले असतील, रोड असतील, अशा विविध अनेक प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या आम्ही प्रामुख्याने माननीय धनंजय मुंडे यांच्या
माध्यमातून कामं केले गेले. तु-, तुम्हाला तुम्ही काय सांगाल?
हा, बोला बोल द्या.
सर, मी दोन हजार चौदाला या कावळ्याच्या वाडी रस्त्यावर घर बांधलं आहे. तेव्हापासून आम्ही अंधारात होतो. स- नऊ सप्टेंबर एकोणीसला आम्ही नि निवेदन दिलं होतं, ताईकडेही दिलं न भाऊकडेही दिलं होतं. तेव्हापासून आम्ही प्रयत्न करत होतो आमच्या अंधारासाठी. लेकरं बाळं घेऊन आम्ही सगळे अंधारात होतो. सात आठ घरं आहेत तिकडं, तेवढे सगळे.
मिटला का लाईटचा प्रश्न? मिटला का?
तो तात्यानं म- मार्गी लावला, हं, साहेबाच्या मार्फत तात्यानं मार्ग लावला आणि ते काल परवा उद्घाटन झालं, सुरू केलं असं आहे.
चालू झाला ते. काल परत उद्घाटन झालं त्याचं.
जे अडचणीचे जे काय प्रश्न आहेत ते लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्याच्या माध्यमातून सुटतात की तुमच्या माध्यमातून काही देखील सुटू शकले असते?
कार्यकर्त्याच्या माध्यमातून.
कार्यकर्त्याच्या माध्यमातून.
काय.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर वेगवेगळ्या
वैयक्तिक आणखी थोडंसं बोलायचं. मी आजारी होतो तेव्हा लातूरला दवाखान्यात गेलो, तेव्हा मंडळीचं आणि माझं दोघांची तपासणी झाली, तेव्हा मंडळीचं सत्तर टक्के ब्लॉकिंग ब्लॉकिंग निघालं. आ, सात ऑगस्टपासून आम्ही ॲडमिट होतो. ॲडमिट केलं ते दोन
काही मदत काही मदत मिळाली का ह्यांच्या माध्यमातून?
हां सर, मग त्याच्या त्याच मुद्द्याकडे चाललो आहे मी. तर त्याच्यानंतर आम्ही ॲडमिट होतो. ॲडमिट झाल्यानंतर आम्हाला आठवडा झाला तरी आमची केस काय हँडल करेना. डॉक्टर म्हणाले तुमचा अप्रूव्हल आलेला नाही, तुमचा अप्रूव्हल आलेला नाही. तेव्हा माझ्या लक्षात आलं की बाबा ते एका डॉक्टरनं सांगितलं की तुम्ही त्याच्यात प्रयत्न करा, ते अप्रूव्हल आल्याशिवाय करत नाहीत. मी तात्याला लगेच फोन केला, तात्यानं मंत्रालयात फोन केला, दुसऱ्या दिवशी सहा वाजेपर्यंत अप्रूव्हल आलं. लगेच मंत्रालयातून झालं वैयक्तिक.
अच्छा, मंत्र मंत्रालयातून तुमचं काम झालं. बरेच नागरिक जे आहेत ते या गावातील बोलण्यासाठी इच्छुक आहेत. तुमची काय प्रतिक्रिया, काय विकास कामं झाली?
विकास कामं भरपूर झालेले आहेत. परत जी समजा अर्धे ताईचे पुढारी आणि अर्धे साहेबाचे पुढारी, मग बोदेगावातून मतदान अर्ध अर्ध का होतं?
अच्छा, हा
आ सगळं बोदेगाव साहेबाच्या घराण्यातून खायलेलं आहे, मग अर्धा अर्ध मतदान का होतं? ह्याच्यावर त्यांना काळजी घ्यावा ही त्यांना माझी विनंती.
म्हणजे अगोदर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेला निम्म निम्म पडायचं, आता ते दोघं एकत्रीकरण असताना देखील दुसरीकडे मतदान का जाते, हा विचार कुणी करायला पाहिजे?
हे हा विचार आप गावातल्या पुढाऱ्यांना करायला पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर बिनधास्तपणे बोदेगावकर व्यक्त झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र राजश्री मुंडे यांच्या प्रतिक्रिया आपल्याला काय येणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.